सर्वांना नमस्कार. सर्वांचं आजच्या व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत. आम्ही मामांकडे आलो आहे गेमला आणि म्हटलं चला एक व्हिडिओ बनवावा. मी काल संध्याकाळीच उशिरा आले दहा वाजता आणि मामींनी आल्यावर मस्त अंडा करी वगैरे केली, मस्त जेवलो, मग झोपलो. सकाळी उठल्यावर म्हटलं व्हिडिओ बनवू. तर मामांचं इथलं घर खूप छान आहे, म्हणजे मला इथं राहायला फार आवडतं. बघा, मी इथं अंगणात उभी आहे आणि मामांचं समोर घर आहे. छान सुंदर असा बगीचा वगैरे आहे, इथं झुला आहे. तर मी तुम्हाला सगळं दाखवते. पण एक आहे की माझ्या मामांना व्हिडिओमध्ये यायला जास्त आवडत नाही, तर ठीक आहे, मी त्यांना नाही दाखवणार. विचारून आवडलं मामींना तर दाखवते. हं? इथं माझी मामी बहीण आहे. सिद्धी, काय काय आहे गार्डनमध्ये?
हे फुलं आहेत गुलाबाची.
तर चला आपण इथून सुरुवात करू. काय कृष्णकमळ ना, ब्रह्मकमळ.
हा ब्रह्मकमळ.
कळी पण आली, तीन कळी आल्या सिद्धी.
कळी आली याला. हे बारा वाजता तुम्हाला ते
हो का, इथं दोन कळ्या आहेत, ह्या छोट्या छोट्या आहेत.
होय.
आणि इथं एक आहे. इथं शोचे झाड आहेत, ह्याचे नाव आता माहीत नाहीत आपल्याला. मला ह्या फुलांचा कलर फार आवडतो, हे माहीत आहे. हे अबोली, गुलाब आहेत, हे कुंड्या झाडं लावलेली आहेत. आणि इकडं आहे रताळ्यांचा वेल आहे.
ते रताळ रताळ्याचा वेल
आईने लावलाय, अय्यो सिद्धीने लावलाय.
मी लावलाय.
मग हा ही जास्वंद, तर कोरफड लावली. आणि भुईमुग, म्हणजे शेतातला भुईमुग आणला होता आणि त्याची काळी माती टाकली, तर पूर्ण इकडं भुईमुग आलाय उगवून. हे अगेन असे शोची फुलं आहेत, त्याची नावं काय माहीत नाहीत आपल्याला. सिद्धी, ह्याला काय म्हणायचं का?
तिला काय नाव माहित नाही.
नाव माहीत नाही, पण आपल्याकडे काय मोर पंखी किंवा असं म्हणतात ना.
हा, काहीतरी.
आणि इथेच खूप मोठं चिंचेचं झाड आहे बघा. आता चिंच छोट्या छोट्या यायला लागल्यात. आम्ही लहानपणी ह्या चिंचेच्या झाडावर खेळायचो. खोड बघा किती मोठं आहे. आणि त्याच्यानंतर हे अगदी मोठं डेरेदार चिंचेचं झाड.
आम्ही काय करायचो सिद्धी, एक जण एका फांट्यावर बसायचं, फांदीवर बसायचं, दोन चार जणांनी बसायचं आणि नंतर मग सगळ्यांनी झोका द्यायचा.
हा हा. होय.
<laughs> इकडं आंब्याचं झाड आहे. मामा म्हटलं यावर्षी आंबे पण आलेले.
हा, खूप आलते.
नंतर हे लिंबू, काल प्रत्युषने बॉल बॉल म्हणून खेळायला ह्याचे बरेच लिंबू काढले छोटे छोटे.
होय.
काय आलेत लिंबू.
लिंब आले. हे झाड खूप छान आहे.
हा, हे कशाचं आहे काय माहिती, पण शोचच
असं शोध शोध.
उंच झालंय का.
हा बोल.
हॅलो हॅलो <laughs> आल आलती रात्री तो नव्हता
ना बाहेर गेलो, ह्याच्यावर गेलतो.
कुठे?
हा, सोलापूरला गेलो, कांदा घेऊन गेलो.
गावात. अच्छा, आहे काय भाव आहे कांद्याचा?
चोवीसशे रुपये.
<laughs> बरं आहे.
काय करायला लागली?
व्हिडिओ काढते तुझं. <laughs> मला ही आंबड्याची भाजी दिसली तर माझा भाऊ म्हणतोय की नाही ही फुलाची झाड आहेत. चला आता ह्याची भाजी घेऊन जायची. अगं इतकी छान लागते, मला फार आवडते ही भाजी. हा ना, कुठं चालली? बर, तर हे बाहेरचं गेट आहे. नंतर ह्या साईडला फुलाची झाड आहेत, जास्वंद, लिंबू आणि लिंबू. आणि छान अगदी कोकणात असतं असंच घर वाटतं. गाडी लावली आहे. नंतर इथं छान ड्रेदात तुळस आहे, पानाचा माठ ठेवलाय. मुलं काय करतात ते दाखवते तुम्हाला. ए काय करताय तुम्ही? भांडण खेळताय? बर बर चालतंय. सकाळचं आमचं चहा पाणी वगैरे झालंय आणि मुलं खेळतायत. मम्मीला पण ना
हे गुळवेल.
गुळवेल किती पसरलाय
हा हा, ते गोकर्णी, गोकर्णी
गोकरीला एक फुल आले की अगं, हे बघ
आलंय हो. त्याच्यानंतर
फुल आले.
तुमच्या गुलाबाला पण आलं.
चाफा, चाफा.
हा चाफा आहे का?
हा, वेगळा चाफा आहे.
सोन चाफा ना का नाही?
हा हो. हो, फुल.
चाफ्याचा अनंत चाफा.
अनंत चाफा.
अनंत चाफा, अनंत.
ह्याचा वास खूप छान येतो ना.
पुन्हा या बोली
तर तिथं फुल पण आले गुलाबाला.
हे गुलाबाला किती छान फुलं आले,
हा, अबोली ही.
भरपूर फुलं आहेत मामांच्या इथं.
अबोली.
आणि
आणि ही पठाडीची शेंग आहे, ही मी बागेतच लावलं. हे बघ, ही पठाडीची शेंग आता ह्याला भरपूर.
दाखव, छोटी आहे,
हा, छोटी.
किती छान आली. पण मम्मीने एक भाजी पण
हा, दोन भाज्या केल्या मी.
दोन केल्या का?
हो हो.
ही हे एक आहे वेल आणि हा एक.
ती पण पठाडीची शेंगच आहे.
मम्मीला झाडं पण लावायला आवडतात. आधी आमच्या आजीला आवडायची, मग मला पण आवडतात.
सीताफळ, कढीपत्ता पण आलाय.
कढीपत्ता तर भरपूर आहे.
मिरचीचं पण बागेत आलं.
मिरचीचं झाड वरती कसं काय तोंड केलं मिरच्यांनी,
हा, ते तशाच आहेत वेगळ्याच.
वेगळ्या प्रकारचे आहेत.
हा, हा मोगरा.
हम्म हम्म हम्म.
मोगऱ्यानंतर ती शोचच आहे हे.
शोची भरपूर आहे तिथं, पण ते माहित नाही.
ही शेवंती.
शेवंती, पांढरे शेवंती, कळ्या पण आल्यात.
हा हा. नंतर शोचला ह्याला ह्याला असं फुलं येतात शोच.
सदाफुली, हा किती छान आहेत.
हम्म.
इथे एक आलंय
ही चणे गुलबास.
चनी गुलबा.
हा, ही दोन प्रकारची सदाफुली, पांढरी सदाफुली आणि लाल सदाफुली.
ही शेवंती मी लावली.
हा, सिद्धीनं मैत्रिणीकडनं दिलती तिला रोप ती.
होय का? सिद्धीला पण आवड आहे.
हम्म.
गुळवेल खूप छान आलाय मम्मी, इकडे पण पसरलाय.
ही गोसावळ्याचा वेल आहे.
हा
ही गोसावळ्याचा वेल.
घोसावळ्याचा वेल
हम्म. त्याच्यानंतर ही जास्वंद, वरती फुलं आहे त्याला जास्वंद.
मम्मीने लावलेलं दिसतंय. मोठ्या मामींना फुलांची झाडं लावायला आवडतात, बारक्या मामींना फळभाज्यांची.
हा, ही दोडका. दोडका.
दोडका, दोडका आणि घेवडा पण लावते ना.
घेवडा इथं आलाय आता, उगवून आलाय आता. हा पण दोडकाच आहे, ही घेवडा उगवून आलाय. घेवडा
किती छान, चार पाच आलेत.
आता उगवून आला. हम्म.
आणि हे दोडका, दोडके भरपूर लावले का मम्मी?
हा, गेल्या वर्षी लावलेली बी.
मम्मीला बोलवून आणलं आणि भाजी काढायला लागले.
आंबाड्याची भाजी.
स्वच्छ आहे ना ग मम्मी?
हो, आंबट वास.
मला ही फारच आवडते. तांदूळ टाकून करते बघ मी.
आपल्याकडं ज्वारीची कणी, आपलं बापू ज्वारीची कणी टाकायचं म्हणायचे, ते शिजवून घ्यायचं.
माझ्याकडे तिथं जर्मनी ज्वारी कुठली ग?
हा.
पण हे जर्मनीत मिळते भाजी, विशेष आहे का नाही?
हो.
ही तर एवढी मिळत नाही पुण्यात, ही तर बघायला मिळत नाही.
हम्म.
आणली का?
हा, गार्डन मधले.
हम्म. <laughs> इतकी छान लागते अगं.
हा.
मामांच्या घरी इथं मी आणि सिद्धी खरवस बनवतोय. मामांची हे गाय, गाय का म्हैस का म्हैस म्हैस व्याली आणि आम्हाला खरवस खायला मिळालाय. गूळ गूळ टाकून बनवतोय. थोडा गॅस कमी करायचा. ले ले नको हलवायला आहे की नाही?
खरबूज तयार झालाय. चला या खायला सगळ्यांनी. खूप छान लागतं बाळ हे. रॉकीला भूक लागली का? दे माझं, माझ्याकडे दे. हे बिस्किट टाकतायत. विनू टाक की रे.
तुम्ही केकरं काय करी नाही बाबा, केस निघते म्हणून. तुम्ही सांगा मग पुन्हा गळायला लागली आणि सोडून काय करू?
रोज मालिश करतो.
हे चला चला.
बघ किती छान माकड आहे.
बरं बरं.
अगं लय शांत होत, पण ती बिघड काही करायला लागला. शाळेत तर पोरांना ताप द्यायला लागले सकाळी तर.
अरे त्या दिवशी तर परिपाठच पोरं मला
शाळेत यायचं काय?
अगं माळे मॅडमला तर मागणं धपकन हे केलं केलं पळून.
म्हणली येऊन बोला खाली बस की.
अयो घाबरलं असतील मॅडम.
ते डस्टबिन तर अशा पायाने ओढून लावते धडाधड.
दोन्ही पाडल्या डस्टबिनचं.
रोज येतं काय शाळेत?
हा.
हा, आज तर लय आहे.
आमच्याकडे येतोय
तिथंच लय पुढे जाऊ नको पाहिजे. घेऊन जाय
मोबाईल नेईन भाज्या.
बाकी तर आवडलं नाही काय चपाती?
तिकडे सर बाजूला बाजूला.
<laughs>
तिचं लक्ष
कुठे लक्ष आहे?
ते बघतंय त्याला कोण
कुत्र्याकडे. कुत्रं भुंक नाही का आपण?
वर जातंय.
अरे तुला टोचल की रे तार.
पानं खायला लागले.
आजारी पडणार नाही तो. गुळवेलची पानं खायला लागलाय. चव तरी आहे का रे त्या पानांना?
बघतंय ते काय.
गाडीवर कागद झाकायला पाहिजे.
राहत नसते काय.
नाही नाही, त्यांनी मामी असं केलं तर उमटेल ना माझ्या नक्क्या.
इकडून इकडून घे प्राजक्त, ते खातंय ते.
गुळवेलची पानं काय दा खायला.
हे बघ का तुझी.
नाही,
दिसलं की बाजूला.
आणि तिथनंच घे.
अयो मामी.